भूमिपुत्रांना MIDCमध्ये रोजगार द्यावा यासाठी उपोषणास बसलेले वाघुंडे बुद्रुक येथील अशोक गाडीलकर यांची प्रकृती खालावली असून प्रशासनाकडून आंदोलनाकडे दुर्लक्ष केले जात असल्याने ग्रामस्थांकडून चीड व्यक्त करण्यात येत आहे. यामुळे गुरुवारपासून परिसरात राहणाऱ्या कामगार यांना पाणी पुरवठासह इतर सुविधा बंद करण्याचे असहकार आंदोलन करण्याचा निर्णय युवकांनी घेतला आहे. दरम्यान गुरुवारी सकाळी भाजपचे तालुका अध्यक्ष राहुल शिंदे, पारनेर तालुका दूध संघाचे अध्यक्ष दत्तानाना पवार, वडनेर हवेलीचे सरपंच लहू भालेकर यांनी उपोषण कार्यकर्त्यांची भेट घेतली. राहुल शिंदे यांनी मायडिया कंपनी व्यवस्थापनाबरोबर चर्चा केली. त्यांना भूमिपुत्र युवकांची यादी पाठवण्यात आली. मात्र कंपनी व्यवस्थापनाकडून अपेक्षित प्रतिसाद मिळाला नसल्याने उपोषण सुरूच आहे. गाडीलकर यांचे वजन 4 किलो कमी झाले असून रक्तातील साखरेची पातळीही 80 इतकी झाली आहे. हृदयाचे ठोके वाढले असून प्रकृती खालावल्याचे वैद्यकीय अधिकारी सांगत आहेत. असे असतानाही प्रशासनाकडून दखल घेतली जात नसल्याने ग्रामस्थांकडून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येते. सुपा MIDCसाठी जमिनीचे हस्तांतर केलेल्या शेतकऱ्यांच्या मुलांना प्राधान्य देण्याबाबत करार असतानाही डावलले जात असल्याचा गाडीलकर यांचा आरोप आहे. सरपंच संदीप वाघमारे, उपसरपंच संतोष गाडीलकर व ग्रामस्थांनी या आंदोलनास पाठिंबा दर्शवला आहे. गाडीलकर यांनी सांगितले की रोजगारासंदर्भात कंपनी प्रशासन तसेच MIDC प्रशासन यांच्यात अनेकदा चर्चा झाली, मात्र तोडगा निघू शकला नाही. आपल्या शैक्षणिक अर्हतेनुसार मायडिया किंवा नव्याने उभारल्या जात असलेल्या ऑटोलॉक इलेक्ट्रिक या कंपनीत नोकरीची संधी मिळावी अशी गाडीलकर यांची मागणी आहे.
नमस्कार, शिवराय न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता मसणे फाटा येथील जे नवीन MIDC झालेली आहे त्याच्यामध्ये करिअर मायडिया कंपनी आहे. या करिअर मायडियाच्या कंपनीवरून वाघुंडे ग्रामस्थ आणि करिअर मायडिया ह्यांच्यामध्ये रोजगारावरून वाद निर्माण झालेला आहे. वाघुंडे येथील अशोक गाडीलकर आणि त्यांचे सगळे सहकारी गेल्या 5-6 दिवसापासून या कंपनीच्या समोर उपोषणाला बसलेले आहेत. करिअर मायडिया कंपनी आणि इतर JMS company यांनी जे स्थानिक युवक आहेत या युवकांना डावलला, कामाला डावलला असल्यामुळं हे इथले इथले युवक हे कंपनीच्या समोर याला उपोषणासाठी गेल्या 6 दिवसापासून बसलेले आहेत. आपण पाहू शकता, आपण करिअर मायडियाचा ही कंपनी आहे. या कंपनीच्या <clears throat> प्रशासनाशी सुद्धा आपण चर्चा केली. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही 2-3 वेळा बैठका या अशोक गाडीलकर आणि त्यांच्याशी बरोबर घेतल्या आहेत, परंतु अद्यापही तोडगा निघाला नाही. आणि अशोक गाडीलकर आणि सगळे उपोषणकर्त्याचं म्हणणं आहे की जे वाघुंड्याचे स्थानिक ज्यांनी जमिनी दिलेल्या आहेत, ह्या परिसरातल्या ज्या शेतकऱ्यांनी जमीन दिलेल्या आहेत, त्यांचे जे शिक्षित झालेले मुलं आहेत, त्या शिक्षित झालेल्या मुलांनासुद्धा इथं रोजगार मिळत नसेल त्या कंपन्याचा उपयोग काय? त्यामुळं ह्या कंपन्यांनी सहकार्य केलं नसल्यामुळं उद्यापासून वाघुंडे ग्रामस्थ आणि सगळे उपोषण करते हे ह्या कंपन्यांमध्ये असलेले कामगार त्यांचं जे राहतात तिथं राहण्याचं सुद्धा बंद करणार आहेत. त्यांना पाणी पुरवठासुद्धा बंद करण्यात येणार आहे. त्यांना ह्या गावामध्ये म्हणजे वाघुंड्या गावामध्ये सुद्धा येऊन देणार नाही, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. म्हणून कंपनी प्रशासनाला सर्वांनी विनंती केली आहे की या प्रश्नावर मार्गदर्शक तोडगा काढावा. प्रत्यक्षात अशोक गाडीलकर जे आहे उपोषणकर्ते स्वतः MBA आहेत आणि स्वतः MBA असून सुद्धा त्यांना रोजगारासाठी झगडावं लागत असे. जर त्यांच्या घराजवळ कंपनी आहे आणि घराजवळ कंपनी असून सुद्धा त्यांना रोजगार मिळत नाही, असे अनेक तरुण या परिसरामध्ये आहेत, त्यांना रोजगार मिळत नाही आणि या रोजगारासाठी या युवकांचं उपोषण चालू आहे. धन्यवाद.
ठीक आहे, बंद करायचं.
आज उपोषणाचा 6व्या दिवस आहे. आमच्या मागण्या एवढ्याच आहेत की MIDC प्रशासनाने जमीन घेतेवेळेस येथील भूमिपुत्रांना आश्वासनं दिले होते, तसा करारही त्यांचा MIDC सोबत आहे, प्रेफरन्स टू एम्प्लॉयमेंट. सदर करार असतानाही आत्तापर्यंत या कंपन्यांनी एकही मुलाला कामाला घेतलेलं नाही आहे ऑन रोलवरती. तसंच कंत्राटाचीही आश्वासनं आणि काही लोकांना लेखी स्वरूपात देऊनही त्यांनाही कुठल्याही प्रकारची संधी इथं देण्यात येत नाही आहे. संपूर्ण गावातून याच्याविरुद्ध एक असंतोषाची लाट युवकांमध्ये इथं पसरलेली आहे. सदर प्रकरणात कालपर्यंत MIDC प्रशासनाकडून डायरेक्ट दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. आत्तापर्यंत मी त्यांना कमीत कमी 7 ते 8 लेटर दिलेत या संदर्भात. गेली 4 वर्ष मी पाठपुरावा करतो या गोष्टींचा, आजपर्यंत न्याय देत नाही. नेमकं मग मला विचारायचं आहे, हा जो करार केलेला आहे प्रेफरन्स टू एम्प्लॉयमेंट, हा फक्त नाम मात्र आहे का? म्हणजे याचं काहीच मिनिंग नाही आहे का? असं कंपन्यांशी या प्रशासनाचे कोणते लागे बांधे जे गरीब शेतकऱ्याच्या पोरांसोबत ते अन्याय करत आहे ते MIDC प्रशासन. तर काल तहसील मॅडमला फोन केला तर तहसील मॅडमचं म्हणणं काल सरळ सरळ आलं की ह्याच्याशी आमचा काही संबंध नाही आहे, हे MIDC प्रशासन बघून घेईल. मग ज्यावेळी जमिनी हस्तांतरित केल्या त्यावेळेस प्रांत, तहसीलदार हे स्वतः पण आले होते ना शेतकऱ्यांच्या जमिनी घेताना. मग त्यावेळेस त्यांना त्यावेळेस नाही कळलं का आपला संबंध नाही, फक्त MIDC वालेच बघतील. रास्त मागणी एवढीच आहे की गावातले तरुण युवकांना, बेरोजगारांना इथे नोकरीची, त्याचबरोबर कंत्राटाची संधी ही प्राधान्याने मिळायलाच हवी, हा त्यांचा अधिकारच आहे. जर इथे इथे राहून गावाच्या जवळ MIDC असून जर संधी भेटत नसेल तर या युवकांनी त्यांच्या उदरनिर्वाहासाठी नेमकं करायचं काय, असा प्रश्न आम्हाला पडतोय आता सध्या. आणि लवकरच यात लक्ष घालून प्रशासनाला जाग यावी, निदान आपण या गरीब शेतकऱ्यांचं कुठंतरी थोडा विचार करावा. यांच्या मागण्या रास्त आहेत, हे कायद्याला धरून आहेत, एवढीच माझी या प्रशासनाला विनंती आहे. बस एवढं बोलतो.